हे आई देवबाप्पा आले, असा सुंदर असा सदरा आहे. ही 7 लाडू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. कुठचे कुठचे लाडू आहेत ताई?
तिळाचे आहेत, राजगीर आहे, शेंगदाणा आहे, कडक बुंदी आहे, चुरमुरे आणि हा मिक्स आहे, गुलाब पाकळ्या वगैरे सगळं.
बाप्पासाठी 7 प्रकारचे लाडू. तर बघा, हे तुंबळ गर्दी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी आहेत सजवलेल्या.
मालवणी माणूस एकदा आमच्याकडे इलो का तो परत खंय जाणार नाही, हय येतलो मसालो घेऊन. मसालो असो असा का एकदा खाल्ल्यान का लोका विचारू होय खैसून खैसून आणल्यान मसालो म्हणून.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी, Jara hatke यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन 7 तारीखला आहे. लालबागमध्ये गणपतीसाठी खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. तर लालबागमधील गौरी गणपतीचा खरेदीचा हा व्हिडिओ पाहूया, चला तर.
लालबागचा राजाचं मुख्य प्रवेशद्वार आहे. आज खरेदीसाठी प्रचंड गर्दीही होणार आहे. तसेच शनिवार रविवार म्हटलं तर श्री गणेश मंडळाचं आगमन आलंच. आपल्या लाडक्या गणरायाचं बाप्पाचं आगमन वाजत गाजत या लालबाग नगरीत धूमधडाक्यात होते.
बघा, इथे खूप बीप गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. हा लालबाग मार्केट, लालबागचा रायाची गल्ली. तर गौरी गणपतीसाठी तुम्हाला इथे दागिने भेटतील बघा. आणि हा बघा कमरपट्टा, आकर्षक असा कमरपट्टा. हे बघा दागिने, आकर्षक असे दागिने आहेत. परी कलेक्शन. तर खरेदीसाठी आला तर तुम्ही इथे येऊ नक्की या, भेट द्या. आणि समोर तुम्हाला भूक लागली तर इथे रामबली भुलेश्वर हलवाई पण आहे, इथे स्नॅक्स आहेत. हे मार्केटमध्ये रूप सौंदर्य बंगल स्टोर आहे बघा. गौरीचे दागिने आणि बघा गौरी बाळ सजवलेली गौरी आहे, इथे तुम्हाला भेटेल. आणि हे बघा दागिने आहेत, गौरी आणि गणपतीसाठी लागणारे दागिने तुम्हाला इथे मिळतील, मार्केटमध्ये भेटतील. आपल्याला पूजेसाठी प्रसादी लागते फुटाणे बघा, खारीक पण आहेत, फुटाणे पण आहेत, म्हणून काय शेंगदाणे आहेत. हा एकूण प्रसाद आहे आपल्याला पूजेसाठी लागणारा. आणि मोदकासाठी मोदक पीठ आहे. तर आता आपण लालबागमध्ये ज्योती स्टोअर्स इथे आलो आहे. 27 हे 70 वर्ष जुनं आहे. तर तिथे आपण आलो आहे. तिथे काय काय मिळते ते आता बघूया, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार, माझं नाव हितेश पी मेहता. आमचं दुकान लालबाग मार्केटमध्ये आहे आणि आज आमचं दुकान 70 वर्ष जुनं आहे. आणि आमच्या दुकानाचं मध्ये आहे सगळं होलसेल भावात धूप, कापूर, अगरबत्ती, ड्रायफ्रूट्स सगळे, परत फुटाण्याचा प्रसाद सगळं होलसेल भावात मिळेल. आणि आमचे वडीलसुद्धा लालबागच्या राजामध्ये चांगले कार्यकर्ते होते, चांगले पदं भूषवले आहेत. तसेच आम्हीसुद्धा लालबाग उत्सव मंडळात चांगल्या पद्धतीने काम करतो. आज मी सन्मान्य सल्लागार आहे लालबाग मार्केटमध्ये. आणि त्या पद्धतीने आमच्याकडे बाहेरगावची गावची गिरायकं लय आहेत. गगनबावडा आहे, परत कणकवली आहे, परत तरळा आहे, ह्या बाजूची गिरायकं आमच्याकडे पुष्कळ आहेत. मालवणी माणूस एकदा आमच्याकडे इलो का तो परत खै जाणार नाही, हय येतलो मसालो घेऊन. मसालो असो असा का एकदा खाल्ल्यान का लोका विचारू होय खैसून खैसून आणल्यान मसालो म्हणून. धंद्यामध्ये आमची ही तिसरी पिढी आहे आणि आमचे आता चिरागभाई, हिरेनभाई, तसेच आमचे ते कर्मचारीसुद्धा जुने आहेत बरेच, आणि आम्हाला सोडून कोण जात नाही.
लालबागला अशा ठिकाणी गणेशोत्सवच्या सगळ्या वस्तू उपलब्ध असतात. पूजेपासनं सगळ्या प्रसादापर्यंतच्या सगळ्या वस्तू आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यात धूप कापूर आमचा मुख्य असा होलसेलचा याचा काम आहे. म्हणजे त्याच्यात तुम्हाला धुपामध्ये सगळी क्वालिटी पण मिळणार. त्याच्यात मोरा म्हणून क्वालिटी येते, ती खूप चांगली असते. आणि बाकीचे जे इतर साहित्य आहे, जे पूजा साहित्य लागतं गणपतीला, ते पण सगळं आमच्याकडे होलसेलमध्ये उपलब्ध आहे.
तसेच आमच्याकडे हे मालवणी मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, असेच इतर काश्मीरी पावडर आहे. असे सगळ्या पद्धतीचे मसाले घरगुतीप्रमाणे बनवलेले असतात. हे मसाले तुम्ही एकदा या घ्या आणि खात्री करा. ते एकदम टॉप क्वालिटीचे मसाले आहेत. तुम्ही एकदा वापरून खात्री करा. Welcome to Jyoti store.
Okay, तर ही अशी दुकान आहेत. तसंच तुम्हाला काही प्रसादी घ्यायची असतील आणि तुम्ही खरेदीसाठी आलाल तर तुम्हाला इथे प्रसादीही मिळतील.
छान आहे, दिसायला एकदम छान आहे.
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आहेत बाप्पासाठी.
आणि पाहिजे तर प्लेट आहे पूर्ण, 5 लाडवांची प्लेट आहे.
5 लाडवांची प्लेट आहे बघा.
चॉकलेट मोदक आहे 11 11 आहे.
बघा,
ही 7 लाडवांची प्लेट आहे.
ही 7 लाडवांची, 7 लाडू आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. कुठचे कुठचे लाडू आहेत ताई?
तिळाचे आहेत, राजगीर आहे, शेंगदाणा आहे, कडक बुंदी आहे, चुरमुरे आणि हा मिक्स आहे, गुलाब पाकळ्या वगैरे पूर्ण
बाप्पासाठी 7 प्रकारचे लाडू तुम्हाला आहेत बघा. आकर्षक असं
हे मँगो मोदक आहेत,
हा मँगो मोदक आहे,
प्युअर हापूस आंब्याचा मोदक आहे हा.
हापूस आंब्याचा प्युअर मोदक.
थोडं स्नॅक्स पण इथे आहे. नमस्कार,
नमस्कार.
तुमच्याकडे काय काय?
आमच्याकडे गरम आता समोसे आले आहेत.
अच्छा.
समोसे, वडे, स्नॅक्स आहेत सगळे वेगवेगळ्या प्रकारचे. आता प्रसादासाठी भरपूर सारे व्हरायटी येतात मोदकांची. चॉकलेट मोदक आहेत, आंबा मोदक आहेत, वेगवेगळ्या साईजेसमध्ये आहेत. लाडू आहेत मोठमोठे, 7 प्रकारचे वेगवेगळे लाडू आहेत.
आणि खरेदी करता करता भूक लागली असेल तर नक्कीच स्वादमध्ये या.
स्वाद स्वीट्स अँड स्नॅक्स.
स्वाद उत्तम प्रकारचा स्वाद तुम्हाला स्नॅक्स मिळतील. गौरीसुद्धा आहेत. संस्कृती क्रिएटेशन. आज गौरी खरेदीसाठी तुंबळ गर्दी आहे लालबाग मार्केटमध्ये. पहा, आज गौरीसाठी बघा हे तुंबळ गर्दी आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी आहेत सजवलेल्या. वारकरी वासम चालू आहे इथे Lalbaugcha Raja बसतो समोर. तर हे बघा Lalbaugcha राजा इथे जे भेट घ्यायला येतात ते इथेही करतात. आता इथे लालबाग समोर Lalbaugcha राजा बसतो. तर हे लालबाग मार्केटमधील चिवडा गल्ली आहे. गणपतीसाठी खरेदीसाठी गावी जाण्यासाठी चिवडा खरेदीसाठी इथे येतात बरेच भाविक. तिथे अशोक खामकर मसाले, जुना खामकर मसाले आहेत. आणि हे बघा, तर ही चिवडा गल्ली म्हणून प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला गावी नेण्यासाठी किंवा आपल्या गणपतीत चिवडा वगैरे तुम्हाला इथे मिळतील. तर हे बघा, अशी चिवड्याची दुकान आहेत. चिवडा, कचोरी, भाकरवडी.
खास मोदक, खास मोदक.
आणि हा बघा खास मोदक आहे गणपतीसाठी, खास मोदक. तर अशी ही चिवड्याची दुकान आहेत, लाडू, चिवडा. तर गणपतीच्या अगोदर खरेदीसाठी तुम्ही येऊ शकता या चिवडा गल्लीत. बाप्पा खेतवाडीचा.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे मखर आहेत आणि हे बघा गजराज. तर हे बघा, ही छोटी मखर आहे, ही छोटी छोटी मखर आहे. तर लालबागला तुम्हाला खरेदी करायला आलात, तुम्हाला खरेदी करता करता गणपतीचं दर्शनही होते. समोर एक गणपती आहे, इथे समोर एक गणपती आहे आणि हा बघा इथे एक गणपती आहे. भव्य अशी मूर्ती, ग्रँड रोडचा महागणपती. हे बघा, हे गणपती खरेदीसाठी आलेले आहेत. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
आम्ही डोंबिवली.
डोंबिवलीवरून आलात. काय खरेदी केलंय?
खरेदी करायला झुंबर, छताचा झुंबर खरेदी करायला आलो, पण पसंत नाही आणि साईज नाही भेटत आहे.
अच्छा, कुठे गावी गणपतीसाठी?
हा गावी गणपती.
अच्छा, कुठचं गाव?
सावंतवाडी.
तर सावंतवाडीचा त्या गणपतीसाठी हे खरेदीसाठी आले आहेत. तर हे बघा, इथे तुम्हाला सगळं आकर्षक शाल आणि सगळं मिळतील. ओके, तुफान गर्दी आहे. गणपती खरेदीसाठी वेगवेगळे लोक येतात तिथे. तर बघूया यांच्याकडे काय काय आहे. 9 रुपये एक पीस आहे.
हे गणपती खरेदीसाठी आलेले आहे. तिथे पडदे आणि सगळे मिळतील तुम्हाला. हे बघा,
त्याच्या बॅगेत आहे, पिशवीत टाकलाय त्या तुझ्या
कोणाच्या गणपतीच्या टोप्या बनवल्या, गणपती बाप्पा मोरया, शाल आहेत, मुंबई वस्त्र आहेत. हा पूर्ण लालबाग मार्केटच असा. तिथे गणपतीच्या खरेदीसाठी झुंबड उठते.
70.
ताई तुम्ही कुठून आलाय? सांताक्रूजवरनं आले. यांचं घेऊया ना. बोलीवरनं आले आहेत आणि गावच्या गणपतीसाठी खरेदी केले आहेत. कुठचं गाव तुमचं? रांजा रत्नागिरी. काय काय खरेदी केले?
मंडप वगैरे घेतलाय सर्व, डेकोरेशनचं सामान सगळं घेतलंय.
सर गणपती खरेदीसाठी तर खास डोंबिवलीवरून गणपतीच्या आपल्या बाप्पाच्या खरेदीसाठी, गावच्या बाप्पाच्या खरेदीसाठी आले आहेत. तर हे बघा खरेदीसाठी इथे हे गणपतीचे कापड आहे, वस्त्र आहेत. आणि हे बघा हे राहुल ब्युटिक म्हणून आहे. आणि हे बघा गणपतीचा सगळं बघा आकर्षक असं गणपतीचा असे विविध प्रकारचं. हे बघा आकर्षक असे गणपतीचे तुम्हाला इथे खरेदीसाठी आलात तर इथे सदरे पण मिळतील लहान मुलांचे. हे बघा काय काय आहे हे थांबा एक मिनिट.
बाथरूम पलीकडे.
काय हे बघा, हे आई देवबाप्पा आले, असा सुंदर असा सदरा आहे. वक्रतुंड. हा, तुमच्याकडे काय काय कोणत्या कोणत्या प्रकारचे सध्या?
तुमच्याकडे कस्टमाइज कुर्ते करून देतो आम्ही मंडळाच्या नावाप्रमाणे. अरे
देसाईंचा राजा असं तुम्ही प्रिंटेड करून पण देता का?
प्रिंटेड कस्टमाइज करून देतो आम्ही. आणि ही डिजिटल प्रिंट आहे, DTF.
अच्छा, डिजिटल प्रिंट आहे.
हा सॅम्पल 3 वर्षापूर्वीच आहे. ॲज it is आहे तसंच आहे. कपडा क्वालिटी पण हेवी आहे. हे आता स्क्रीन प्रिंटिंग आणि रबर प्रिंटिंगसाठी ॲडव्हान्स त्यामध्ये ऑप्शन आलेलं आहे. हे लहान मुलांसाठी पण आपल्याकडे बनवलेले आहेत 1.5 वर्षापासून.
ओके, राहुल बुटीक हार आहे, हार आहे.
खरेदीला आले आहेत आणि भजन मंडळी हे राजापूरवरून आले आहेत. अडसूळ लाड भजन. काय काय घेताय तुम्ही?
टाळ घेतले, 10 टाळ घेतले, 2 चक्र घेतले.
10 टाळ घेतले. हां,
आज पूर्वीपासून आम्ही इथेच घेतो.
RK टाळवाले. तर इथे टाळ पण आहेत. तर हा नवीन प्रकारचा आलेला आहे आपल्या इकडे टाळ आहे. तर श्री गणेशाचं आगमन आणि गणपतीचे खरेदीचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात ना. असा आमचा लालबाग आहे. लालबागच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा गणपती बाप्पा मोरया कमेंट द्यायला विसरू नका. तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
लालबागच्या राजाचा लालबागच्या राजाचा
विजय असो, विजय असो.